आणि माणसा तू माणूस बन. ठीक आहे, लक्ष चौऱ्याऐंशी जीव भोगून मानव जन्म मिळाला, गोष्ट खरी आहे. माणसा माणूस बन. आणि मग माणूस बनल्यावर नाही का काय करायचं? स्वतः वांगे खायचे आणि दुसऱ्याला पनीर खायला सांगायचं नाही. अरे माणूस बनल्यावर काय बनायचं, काय करायचं हे सांगितलं का तुम्ही? ज्याचे आचार, विचार आणि व्यवहार या तीनही गोष्टी जर बरोबर असतील त्याला खरा माणूस म्हणतात. आचरण बरोबर असेल तर विचार बरोबर पाहिजे आणि विचार जर बरोबर असेल तर सर्वांसोबत त्याचा व्यवहार बरोबर पाहिजे. नाही तर मग दलाल माणसं आहे, दोन चार पर्सेंट खाची नियत राहतेच कास्तकाराकडून नाही, म्हणून व्यवहार बरोबर पाहिजे. अरे माणूस जन्माला आल्यावर काय करायचं आहे हे सांगायला पाहिजे. ऐका, आत्मीयतेचा आणि मानवतेचा, आत्मीयतेचा मानवतेचा, अरे जीवनी मार्ग धरा. घोडे साहेब, मानव हा मानवा मानव हा मानवता धर्म खरा, मानव हा मानवता धर्म खरा. हो आत्मीयतेचा, हो आत्मीयतेचा मानवतेचा, आत्मीयतेचा मानवतेचा, जीवनी या मार्ग धरा. माणूस माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणे त्याला माणूस म्हणतात.
म्हणतात.
म्हणजे माणूस बन म्हणल्यानं माणूस बनते का?
हम्म.
अरे कसं बनावं, कोणत्या माणूस बनण्यासाठी कोणत्या पायऱ्या आहे हे सांगायला पाहिजे. हा, त्याचा कोण आले माहित आहे माणूस बन म्हणून, पण कसा बनला पाहिजे हे आपल्या ह्या लोकांना सांगणं कर्तव्य आहे. मानवा मानवा मानवता धर्म खरा, मानवा मानवता धर्म खरा. हा हो निंदा नफरत दूर व्हावे,
निंदन परत
हृदय दयेचे भाव बसावे. निंदा नफरत दूर व्हावे आणि हृदय दयेचे भाव बसावे. अरे हे सांगा ना लोकाले, ह्या कोणत्या पाखडल्या गोष्टी सांगता हो तुम्ही? हो निंदा नफरत दूर व्हावे, हृदय दयेचे भाव बसावे. दिव्य गुणांनी सजवी जीवना, दिव्य गुणांनी सजवी जीवना, अहंकार सोड नरा. ओ घोले साहेब, मानवा मानवा मानवता धर्म खरा, मानवा मानवता धर्म खरा.
भीमगीत म्हणते, हे म्हणते. अरे मानव धर्माचे जे संस्थापक आहेत महान त्यागी बाबा जुमदेवजी, हे आताचे हे आताचे पण अडीच ते पावणे तीन हजार वर्षापूर्वी मानव धर्माची शिकवण देणारा माणूस कोण होता माहित आहे का?
हो. बाबासाहेब आंबेडकर.
हा, म्हणून दिलेला भीमगीत याच्या थर्ड माहित आहे का तुम्हाला? अरे कोणा अडीच तीन हजार वर्षापूर्वी मानव धर्माची शिकवण दिली? अभ्यास करा आणि त्याच्यानंतर बोलण्याचा प्रयत्न करा. ऐका काय म्हणायचं आहे. हो एकोप्याने राहू जगिया, हो सुख शांतीने नांदू जगिया.
सुख शांतीने
एकोप्याने राहू जगिया आणि सुख शांतीने नांदू जगिया.
हा जगूया.
हो एकोप्याने राहू जगिया, सुख शांतीने नांदू जगिया.
सुख शांतीने.
हो मानवतेच भलयामध्ये, मानवतेच भलयामध्ये विचार कर नरा. ए नरा, तुला विचार करायचा आहे, विचार कर तू नरा.
होय, बरोबर आहे.
मानवा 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 मानवता धर्म खरा. मानवा मानवता धर्म खरा. हो गुरुमायेने घेऊन शिकवण,
गुरुमायेने घेऊन शिकवण,
पुंडलिका उद्धारी तू जीवन.
उतारे गुरुदेव.
गुरु मायाने घेऊन शिकवण आणि पुंडलिका उद्धारी अरे तू हे जीवन. गुरुमायेने घेऊन शिकवण,
गुरुमायेने घेऊन शिकवण,
पुंडलिका उद्धारी तू हे जीवन.
पुढले उतारे गुरुदेवन.
सौरभातू सौरभातू तरुण जाशी, सौरभातू तरुण जाशी, तुही तुही नाम स्मरा. मानवा मानवा मानवा, मानवता धर्म खरा. मानवा मानवता धर्म खरा. हो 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 हो. आता जे विचारलं ते तुम्हाला सांगायचं आहे की किती वेळा मोक्ष येतो. आणि ते दुसरं भजन सभा मंडपी बसून गड्या गोष्ट सांगावी खरी आणि बिना बापाच्या पुत्र जन्मला माता नव्हती घरी, एवढं सांगा पाहतो तुम्हाला किती अभ्यास आहे. आणि म्हणून तर मी म्हणतो, हो भोले रे भोले रे, अरे प्रश्न कोई खोले,
बोले
अरे भोले रे भोले रे प्रश्न कोई खोले, बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म, बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म,
भोले रे भोले रे बाबा तूने खोले, भोले रे भोले रे बाबा तूने खोले,
बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म, बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म.
बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म, बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म.
ओ भोले रे भोले रे प्रश्न काही खोले, भोले रे भोले रे प्रश्न काही खोले. ओ घोडे साहेब, माणूस बन. बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म, बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म. बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म, बड़े मुश्किल से पाया तूने मानव जन्म.
बड़ा मुश्किल से पाया तूने मानव.
हा, इथेच आमचा वेळ समाप्त झाला. नंदलाल भजन मंडळ येतील आणि आपल्या भजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतील. धन्यवाद.
बोलो शारदा माते की जय.